मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील टेकवडी गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान भरलेलं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव फायर.
मित्रांनो, हा फायर आहे. ह्याचं गाव?
सूस.
मित्रांनो, सुसकरांचा फायर आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले टेकवडी मैदानामध्ये.
आबी ड्रायव्हर राजुरीकर.
बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
बिंगी आणली धरमपुरी काय.
मित्रांनो, धर्मपुरीकरांची भिंगी आलेली आहे. कसं काय नियोजन आहे आज?
नाना लोंढे कॉर्नकर सम्राट घातला.
बरं, सम्राट बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बच्चा पण आलाय. मित्रांनो, झरेकरांचा बच्चा पण आलाय. कसं रे नियोजन आज? कोणाबरोबर पाळणार आहे काय?
बारामतीच्या सुलतान बरोबर.
सुलतान बरोबर. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा आलाय मैदानामध्ये. नियोजन आहे मित्रांनो, कोणाबरोबर पळताना दिसणार आहे?
बारामतीचा बट्टे.
बट्ट्याबरोबर का? बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय? शंभू. शंभूचं गाव कुठलं?
कवठळी.
कवटळी, इंदापूर का? इंदापूरचा शंभू आहे मित्रांनो. हा कोणाबरोबर पाळणार आहे काय दादा?
घरचीच गाडी आहे.
काय नाव तुझं? हां?
शंभू. शंभू.
शंभू, शंभूची गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, उरुळी कांचनकरांचा बाहुले आहे. मित्रांनो, हा शंभू इंदापूरचा. मित्रांनो, जॉन्टे पण आलाय दहिवडीवरनं. कसं आहे नियोजन जॉन्टेचं? बरं, कसं नियोजन आहे हो? अमोल शेट, कसं आहे नियोजन?
नियोजन आहे की चांगलं आहे की नियोजन.
कोणाबरोबर पाळणार काय?
इथलंच, पुण्या भागातलंच आहे.
वासरू आहे. बरं, अजून कोणाला आणलंय?
नाही नाही, एकच बैल.
एकच जॉन्टेच आणलाय. बरं, सिस्टीम पण आलाय बाप्पा आंबेकरांचा. कसं काय नियोजन आहे मित्र आज? बाप्पूंनीच केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय दादा? जीवा आहे मित्रांनो. नवीनच आहे काय मित्रांनो? नवीन जीवा आहे. कोणाबरोबर पळणार आहे आज कसं काय? बरं, बाप्पूंनी नियोजन केलंय. बरं बरं, नवीन खरेदी काय बाप्पूंची?
हा, नवीन खरेदी.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ऋषिकेश चव्हाण.
बरं, आणि गाव कुठलं?
हिंगे वाटर बोर आपलं.
बोरचं आहे. आणि आज कसं काय नियोजन आहे?
आज इथलाच बैल आहे.
कुठला, कुणाला घेऊन आलायस पण तू?
आपला सरदार.
मित्रांनो, सरदार आहे हा. कुठल्या खांदी रे दादा पळतो दादा?
दोन्ही खांदे बाहेर पडतोय.
बरं, बाहेर दोन्ही खांदी बाहेर नाही?
हा, बाहेर दोन्ही.
दोन्हीकडून. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा मुंगळा आहे आणि हा गुरु आहे. हा मुंगळा आहे ना अलीकडचा? बरं बरं, कुठलं आहे गाव मुंगळाचं?
खामगाव टेक, उरळी कांचन.
उरुळी कांचन. आणि गुरुचं?
गुरुचं बिन तेच.
तेच. बरं, चला शुभेच्छा. कोणता बैल घेऊन आला मित्रा?
कापशीकरांचा कॅप्टन.
कॅप्टन आहे का? कुठलं गाव आहे कॅप्टनचं?
कापशी.
कापशी. कुठली कापशी? बीबी का?
कापशी.
बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज दुऱ्या ड्रायव्हरचा नखऱ्या.
नखऱ्या बरोबर. बरं, आणि ही कुठल्या खांदी टांबे काय?
डावी.
डावी. बरं, चल शुभेच्छा. उमरड करमाळ्याचं नाव काय आहे? सोने. मित्रांनो, 7577 सोने एकदम देखणार बघा दिसायला. आणि हा वादळ आहे. कोण पाळणार आहे दादा ह्याच्याबरोबर? दोन्ही पाळणार आहे. आणि गाव कुठलं तुमचं?
उमरड करमाळा.
करमाळा. आणि नाव सांगा की प्रेक्षकांना एकदा.
गणेश मारकड.
बरं, काय मित्र आहे ते?
याचं नाव भैरव.
भैरव. गाव कुठलं?
जुन्नर.
जुन्नर तालुका, जुन्नर गाव
हां.
Head south.
बरं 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 बरं. आणि कुठल्या खांदी हा?
हा उजवी खान.
बरं, उजवी खान. कसं का आज कसं नियोजन करण्यात आलंय?
आज असंच अजय भाऊ म्हणून माझे मित्र आहेत इथले हिंगणगाव म्हणून, त्यांच्या नियोजनामध्ये आलेले.
बरं बरं, चला.
हो.
मित्रांनो, गराळवाडीचा सर्जा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर पळणार आहे सर्जा?
संदीप काका हरपळे.
हां, हे
यांच्या लालगा हरण्या.
लालगा हरण्या बरोबर का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you, okay.
मित्रांनो, हा शिवा आणि शंभू आहे. कुठलं गाव आहे हो शिवा आणि शंभूचं?
रुईखेल.
रोईखेल कुठं आलं?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहिल्यानगर. बरं बरं, बरंच लांब आलाय तुम्ही.
हो, बरेच लांब.
मग काय करताय आता?
काय ते नाश्त्याचे, खिचडी.
खिचडी भात चाललाय का? बरं बरं, कधी निघाला होता?
रात्री 8-9 वाजता निघालो होतो घरनं.
बरं बरं, शंभू कुठल्या खांदी?
शंभू डाव्या खांदे असतो.
आणि शिव?
उजव्या खांदे असतो.
उजव्या खांदी असतो. बरं बरं, आणि तुमचं नाव काय?
अमोल.
श्रीगोंद्यातलं गाव कुठलं तुमचं?
रुईखेल.
रुईखेल. कुठल्या आला? बीडला, बीडबा ह्याला आला का कुठल्या रोडला आलं?
नाही नाही, आपलं सोलापूर.
सोलापूर हायवेलाच आहे का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीचा बाजी पण आलाय. कसं नियोजन दादा?
घरची गाडी.
घरची गाडी. कोणाबरोबर पाळणार आहे बाजी?
हिरा आहे आदत.
हिरा यादव. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
उपसरपंच पोपट शेठ बामे.
गाव?
एखतपूर.
एखतपूर. आणि आज कोणती कोणती बैल आणले दादा?
देवा, रॉकेट आणि गुरु.
ह्याचं नाव गुरु आहे का? गुरु आहे मित्रांनो. हा मधला देवा, रॉकेट आणि पलीकडचा गुरु. देवा. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगले आहे ते. आम्ही आम्ही ते घरचीच गाडी आणणार आहे आज.
घरचीच गाडी आणणार.
देवा आणि रॉकेटची.
फाटी कशी पळायला बघितली का?
फाटी चांगलीच आहे, फाटी चांगली एकदमच मस्त आहे. 800 फूट पल्ला आहे. एकदम.
आणि कटनाच राणे?
रान काटणाच आहे चांगलं.
काळवाड जरी असले तरी निबर राणे.
नाही नाही, <clears throat> काळूट असेल रान निभार आहे. थोडा थोडा चढ आहे जाग्यापासूनच, पण पळायला दगडी वगैरे काहीच नाही पुढं.
पळायला ओके. काहीच.
चांगलं मस्त आहे. बाजूला आजूबाजूला विहीर वगैरे काही नाही, रान चांगलं आहे.
रान चांगलं आहे. बरं, चला, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण.
मित्रांनो, हा बलमा आहे आणि ह्याचं नाव काय? तानाजी. गाव कुठलं तुमचं दादा?
कर्जत.
कर्जत कुठलं? जामखेड?
जामखेड कर्जत.
बरंच लांब आलं राव.
हो.
एवढ्या लांब कसं काय यायचं नियोजन?
या लागते मैदान पडलं तर आमच्या भागात काय.
कर्जतमधलं कुठलं प्रॉपर गाव?
चिंचोली पाटण शिंदा.
चिंचोली.
शिंदा.
शिंदा. बरं, आणि हा कुठल्या खांदी पळतो?
ते डाव्या खांदी.
आणि हा?
उजव्या.
कसं नियोजन, कोणाबरोबर पैर आहेत काय?
एकच गाडी आदत आदतची.
आदत आजची गाडी पाळणार आहे.
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा हिरा. हिऱ्याचं गाव कुठलं दादा?
मुळशी.
मुळशीच आहे का?
हो.
बरं, कसं नियोजन आहे आज ह्याचं?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी बाजी बरोबर. बरं, चला, शुभेच्छा. भांडवल कसं आहे भेटले. नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
गरुडा आणि मिल्का.
मित्रांनो, गरुडा आणि मिल्खा आलेला आहे. कसं काय नियोजन आहे अजून?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी एकच आणली का फक्त जोडी?
संग्राम येतो ना मागणं.
संग्राम पण येते. त्याबरोबर कोण आहे नियोजन?
संग्राम बरं नारायणपूर मधलं वाचतोय.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पारगावचा वजीर आहे आणि पलीकडचा सरपंच आहे.
सरपंच.
कसं काय नियोजन आहे मित्रा?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाहणार. नाव काय तुझं?
यशमोहन शिंदे.
बरं बरं.
पारगाव सालोमालो.
पारगाव शालू मालू.
शालूमालो.
बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
शिवदास नानगुडे.
कुठलं गाव?
नांदेड.
नांदेड कुठलं?
ना खडकवासला नांदेड, सेंगर रोड.
सिंहगड रोड का? बरं, आणि नांदेड सिटी?
हो.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय?
लखनला आणि मारतंड.
मित्रांनो, लखन आणि पलीकडचा मारतंड आहे हा. लखन कुठल्या खांदी?
डावीनी.
डावी. आणि मारतंड उजव्या खांदी. कसं काय नियोजन आहे आज? कोण कोण कसं पाळणार आहे? पैरा आहे का एकत्रच गाडी आहे?
एकत्र घरची.
हाही एकत्र गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सुंदर आहे हा. गाव कुठलं मित्र आहे? खेड तालुका, चाकणगाव का? बरं, कसं काय नियोजन आहे?
आपले जोडीदारांचाच गोरा जुळवलाय.
बरं बरं, त्याच्याबरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा बलमा आहे करमाळ्याचा. मित्रांनो, जंक्शनकरांचा सुलतान पण आलाय. कसं नियोजन आहे मित्र आज? कोणाबरोबर पाळणार का? वासरू आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नाव काय तुझं?
प्रतीक भरणे.
बरं, आणि कुठला बैल घेऊन आलायस? माऊली. कुठलं गाव माऊली? इंदापूरचं. बरं, कोणाबरोबर पाळणार आहे? काय नियोजन?
काय ते आबांनाच माहिती.
आबांना. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मावळकरांचा जलवा पण आलाय. कसं नियोजन आहे मित्रा जलवाचं?
ते शेटलाच माहिती.
शेटलाच माहिती. बरं, चला शुभेच्छा. बजरंग. बरं, कुठल्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी. आणि पड्यालचा? शंभू. गाव कुठलं तुमचं दादा? दुधबावीच आहे. बरं बरं, हा बादळीचा आहे का आणि ते दुधबावीचा? कसं आहे नियोजन? एकत्रच पळणार आहे दोघं का?
एकत्र पाळणार.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिके आहे. गाव कुठलं चिके आहे? बरं, आणि कुणाबरोबर पळणार आहे आता? कृष्णाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा छोटा भारत आहे. गाव कुठलं छोटा भारतचं?
लवळे मुळीच.
बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे काय?
सुस्ता सुंदर.
सुसच्या सुंदर बरोबर. बरं, चला शुभेच्छा. हो, हा संजय. गाव कुठलं दादा संजयचं? कळस. बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज? कसं काय? सुलतान बरोबर पाळणार आहे. मित्रांनो, हा संजय ना? 11 11. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पक्ष आहे आणि ह्याचं नाव काय? मार्तंड आहे. मित्रांनो, फलटण गॅरेजकरांचा काय नाव आहे ते? शंभू आलाय. कसं काय नियोजन आहे मित्रा शंभूचं?
शंभू छोटा ड्रायव्हर कोराळ्याने केलं.
क्या त्याने केलं का? बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
पाखऱ्या.
पाखऱ्या. कसं काय नियोजन आहे? पायऱ्या कोणाबरोबर काय?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, महाकाल पण आलाय. महाकालचं गाव कुठलं? वडकी. आणि कोणाबरोबर पाळणार आहे?
बिरजा.
बिरजाबरोबर पाळणार आहे महाकाल. तुमचं नाव काय दादा?
सुजित मोडक.
सुजित मोडक. दर चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वडकीकरांचा नखऱ्या पण आलाय. कसं आहे नियोजन दादा? कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज आपली घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी ना?
हा.
बरं, वडकीतली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोनिया आणि बाले आहे. ह्यातला सोन्या कुठला? हा सोन्या आणि पलीकडचा बाला आहे. बरं, तुमचं नाव काय दादा?
सचित कबुले.
बरं बरं, आणि गाव कुठलं?
शिरवळ.
शिरवळ. बरं, आज कसं नियोजन आहे?
विजय शेटणीच गेले.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुझं बलमा आहे आणि पलीकडच्याचं साई. गाव कुठलं?
नाशिक.
नाशिक. सिन्नर. एवढं लांब आलाय. आणि कसे पैरे कसे आहेत?
यवतच्या बैलांचे आहेत का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
कार्तिक आणि शंभू.
कार्तिक आणि शंभू बरोबर पाळणार आहे. कार्तिक आणि शंभू कुठला? यवतचा का? आता मध्ये अण्णा ड्रायव्हर ते नियोजन आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आज कोणा घेऊन आलाय?
बादल आणि वासुरी बारका.
वा, नवीन बादल आणि वासरू का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ए मित्रा, नाव काय रे? नाव काय रे? नखऱ्या. कुठलं गाव? मुळशी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव आमदार आहे हा. आमदारचं गाव कुठलं?
सुस.
सुस्त आहे व्हय. सगळी सुस्तीच बरीच. हा, एकच आहेत का? बरं बरं. अजून कोणते कोणते आणलेत बैल?
चारच आणले ते.
काय काय नाव आहे चार जणांचे?
आमदार, सुंदर आणि मोत्या.
बरं, कसे पैरे कसे आहेत?
पैरे मोत्यान फायर पळणार आहे.
हां.
सुंदर आणि ते एक वासरू आहे.
बरं बरं. तुझं नाव काय?
ऋषी सर.
बरं, चल, शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
ह्याचं नाव काय? सरदार. आणि हा शिवाय सोमर्डीचा. वेगवेगळी पळणार का एकत्र? बरं, चला, शुभेच्छा. संभा आहे हा. संभाचं गाव कुठलं आहे? मोरगावचा संभा आहे मित्रांनो हा. मित्रांनो, हा चिक्या आहे. चिक्याचं गाव कुठलं? कर्जत रायगड, मुंबईचा आहे का? कुणाबरोबर पळणार आहे आज काय? घरची गाडी काय माहिती म्हणून. बरं, चला, शुभेच्छा.